लेखा आणि कोषागारे कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचा जो निकाल आहे हा प्रत्येक विभागानिहाय जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता या अगोदर आपण जे विभाग आहेत यामध्ये चेक केले होते. कोकण विभागाचा सुद्धा निकाल जो आहे निवड यादी ही उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये चेक करूयात कोणकोणत्या विभागाचा निकाल जाहीर झाला आहे आणि तो कसा चेक करायचा. तर या पद्धतीने पाहू शकता पहिल्यांदा कोकण विभागाचा जो निकाल आहे सहसंचालक लेखा आणि कोषागारे कोकण विभागासाठीचा अकरा सप्टेंबरला हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. सहसंचालक संगणक सुधारणा संचालनालय लेखा आणि कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. पाहू शकता उपरोक्त विषयाच्या अनुषय यामध्ये पाहू शकता दिन देण्यात आली आहे. परीक्षा झाली होती पाच मे दोन हजार पंचवीस ते सात मे दोन हजार पंचवीस दरम्यान. या पद्धतीने जी निवड यादी आहे हे चेक केली जाऊ शकते. Joint director account and treasuries यामध्ये पाहू शकता कोकण विभागासाठी उमेदवाराचा रोल नंबर, उमेदवाराचा कॅन्डिडेट नेम आहे, रिझर्वेशन कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे, त्याचबरोबर उमेदवाराचे मार्क्स ऑब्टेन म्हणजे एकूण गुण प्राप्त झालेले आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये त्यांचं जे सिलेक्शन आहे याबद्दलची माहितीसुद्धा या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं आहे आणि कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे, मार्क्स या ठिकाणी डिटेलमध्ये दिसत आहेत. पाहू शकता किती मार्क्सला सिलेक्शन झालं आहे. तर सगळ्यात टॉप जो आहे एकशे एक्क्याऐंशी दाखवतोय. ओपन एल डी एस म्हणजेच हँडिकॅप कॅटेगरी येथे पाहू शकता हॉ हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये ओपन एन जनरेशन एकशे एक्क्याऐंशी. टॉपचे मार्क्स जे आहेत या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. पूर्ण यादी जी आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. संपूर्ण उमेदवारांची यादी उपलब्ध आहे. आता हा झाला कोकण विभागासाठीचा. बाकी कोणकोणते विभाग आहेत त्यांचा निकाल जाहीर करण्यात आला आहे ते सुद्धा आपण चेक करूयात. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर चेक करू शकता. लेखा आणि कोषागारे विभागाची ही वेबसाईट आहे, यामध्ये पुणे विभाग दिसतोय. तर इथे पाहू शकता पुणे विभाग पहिल्यांदा दाखवण्यात आलेला आहे. कनिष्ठ लेखापाल गट क पदासाठीची जी निकाल जो आहे या ठिकाणी दिसतोय आपल्याला. पुणे विभागासाठीचा अंतिम निकाल जो आहे गुणवत्ता यादी आणि निवड यादी हे जाहीर करण्यात आली आहे, या ठिकाणी चेक केली जाऊ शकते. त्याच्यानंतर पाहू शकता पुढचा जो आहे यामध्ये नागपूर विभागासाठी सुद्धा निवड यादी जी आहे गुणवत्ता निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विभाग आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी कनिष्ठ लेखापाल पदासाठीची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे निकाल बाकी आहे छत्रपती संभाजीनगरसाठीचा.
त्याच्यानंतर अंतिम लेखापाल संवर्गातील सरळ सेवा भरती कोकण विभाग निकाल जाहीर करण्यात आला आहे. अंतिम गुणवत्ता निवड यादी जाहीर झाली आहे. प्रतीक्षा यादी मात्र अद्याप जाहीर करण्यात आलेल्या नाहीत, त्या लवकर जाहीर केल्या जातील. त्याच्यानंतर पाहू शकता कनिष्ठ लेखापाल या पदासाठी पुढचा जो अमरावती विभाग आहे याचीसुद्धा जी उमेदवारांची गुणतालिका आहे ही जाहीर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर शेवटचं जे आहे कनिष्ठ लेखापाल संवर्गातील सरळ सेवा रिक्त पदाची भरती, यामध्ये जाहिरात जी आहे यामध्ये कोणता विभाग आहे नाशिक, तर नाशिक विभागाचा सुद्धा निकाल बाकी आहे. तर अशा पद्धतीने विभागनिहाय जी उमेदवारांची गुणवत्ता यादी आहे जाहीर होत आहे. मात्र प्रतीक्षा यादी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे लवकरच प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने लेखा आणि कोशागारे विविध विभागांतर्गत जो निकाल आहे अंतिम निकाल परीक्षेचा कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचा जाहीर करण्यात येत आहे. या पदभरती संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.